तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ एकदम फुल फायनल कडक झालेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा बघायला मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ अजून लाईक केलं नसेल तर व्हिडिओला प्रत्येकाने लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबत ह्या व्हिडिओ जे मटेरियल आहे ते तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे, म्हणजे आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले जाऊन तुम्ही बघू शकता. जर म्हणजे तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर त्यावरती आपण एक व्हिडिओ बनवला आहे. व्हिडिओ लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती पण जाऊन तुम्ही बघू शकता. चला तर मित्रांनो, जरा वेळ न होता आपण आपल्या आजच्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊन शिकूया.
Chukala Thoka संग.
हे इशारा दे नजरेचा मला हे.
You're a superhero.
Okay, तर मित्रांनो, आपण जे आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत, आल्याच्यानंतर इथून तुमचे जे अलाइट मोशन ॲप आहे तो ओपन करून घ्यायचं. ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला काहीसं अशा प्रकारे दिसून जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला मी जे बिटमार्क सॉन्ग दिलेले आहे ते इथे तुम्ही इनपुट करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये बिटमार्क सॉन्ग आपण सुरुवातीला ओपन करून घ्यायचं आहे, तुम्हाला काहीसं अशा प्रकारे दिसून जाईल. तर मित्रांनो, एकदम विषय हार्ड प्रकार आपला व्हिडिओ होणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला अजून तिथे लाईक केलं नसेल, व्हिडिओला प्रत्येकाने लगेच लाईक करून घ्या. इथं ग्रुप 4 हा एक नंबर तुम्हाला एक मित्रांनो ग्रुप दिसत आहे, तेव्हा तुम्हाला टॅप करायचं आहे. ते एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे, बघू शकता. पण तुम्हाला आतमध्ये दोन ग्रुप दिसतील, ग्रुप 3 आणि ग्रुप 2. त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, ते ग्रुप 3 जो आहे त्यावर तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे. इथे एडिट ग्रुपमध्ये परत जायचं आहे. इथं बघू शकता डाव्या साईडला जे आहे ते डोळे जर ऑन असतील ते तुम्ही इथे काहीसा बदल करायचा नाही, जर थोडंसं बॅक यायचं आहे. परत तुम्हाला ग्रुप 2मध्ये यायचं आहे, इथे एडिट ग्रुपमध्ये यायचं आहे. इथे या साईडला मित्रांनो डोळे जे आहेत डाव्या साईडला बंद आहे, तिथं ओपन करून आपण घ्यायचे आहे. मी आपले PNG जे आहे टेक्स्ट ते अशा प्रकारे दिसून जातील. त्यानंतर तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे, बघू शकता. बॅक आल्याच्यानंतर परत तुम्हाला पूर्णपणे सुरुवातीला यायचं आहे. प्लस होती क्लिक मीडियामध्ये जायचं आहे, तुमचा कोणता एक फोटो ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्या नंतर ती जी लेअर पुढच्या बीटपर्यंत अशा वेळी ओढतानाची आहे. परत पुढचा फोटो जो आहे तो सिलेक्ट करून हिची पण जी लेअर आहे ती पुढच्या बीटपर्यंत ओढतानाची आहे, बघू शकता. अशा प्रकारे झाल्याच्या नंतर इथून मित्रांनो दुसरा आपला ग्रुप चालू होतो. तर तुम्हाला काय करायचं आहे, पूर्णपणे सुरुवातीला यायचं आहे. प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला एक मित्रांनो एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तो ॲड करून घ्यायचा आहे. बघू शकता हा जो व्हिडिओ आहे 8 सेकंदाचा एक व्हिडिओ दिला, तो ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्या नंतर करेक्ट तुम्हाला बरोबर एक 1.24 सेकंद जवळ यायचं, त्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, याचा एक्स्ट्रा पार्ट पुढचा कट करून घ्यायचा आहे. परत पूर्णपणे सुरुवातीला यायचा हा जो ऑप्शन आहे यावर तुम्हाला क्लिक करून परत मित्रांनो पुढच्या बीटजवळ जायचं आहे, याचा एक्स्ट्रा पार्ट इथे कट करून घ्यायचा आहे. घेतल्याच्या नंतर तुम्हाला इथे काय करायचं आहे, खाली मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे, तर रोटेटमध्ये जायचं आहे. -90 डिग्री मित्रांनो हा जो आहे ते करून घ्यायचा आहे. मी आपला उभा होऊन जाईल व्यवस्थितरित्या. त्यानंतर वरती 3 डॉट आहे, ते 3 डॉटवरती क्लिक करून ते फिल्म कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचं आहे. परत तुम्हाला इथं ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे, लाईटवरती क्लिक करून इथं स्क्रीन तुम्हाला करून घ्यायचं आहे. परत ते लेअरचं ऑप्शन आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, इथं कॉपी लेअर करायची आणि थोडंसं बॅक यायचं आहे. परत पुढच्या बीटजवळ जायचं आहे, म्हणजे 4.27 सेकंद जाऊन परत त्या लेअरवरती क्लिक करून ते पेस्ट लेअर करून घ्यायचे आहे. बघू शकता अशा प्रकारे आपलं जे आहे ते दिसून जाईल. त्यानंतर परत ग्रुप 4 जो आहे त्यावर तुम्हाला लॉंग प्रेस करून धरायचा आहे आणि पूर्णपणे हा टॉपला आणायचा आहे. म्हणजे आपला टेक्स्ट जे आहे ते व्यवस्थित तुम्हाला व्हिडिओवरती दिसून जातील. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की इथं SK creation तुम्हाला दिलेलं आहे, त्यासाठी परत तुम्हाला ग्रुपमध्ये क्लिक करून इथं एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, परत ग्रुप 2मध्ये क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे, ते SK creation आहे लास्टला, त्यावर तुम्हाला क्लिक करून परत इथं एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे आणि जे तुमच्या जो काही नाव असेल तुम्ही ते नाव सर्च करून घ्यायचं आहे. म्हणजे तुमच्या चॅनलचं किंवा तुमचं जे नाव असेल तुम्ही ते टाईप करून ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. परत तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर प्लसवरती क्लिक करून परत तुम्हाला मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर मित्रांनो परत तुमचं जे काही फोटो असेल ते ओपन करून घ्यायचे आहेत. एक एक करून बीटनुसार जे आहे तिथून व्यवस्थित त्या फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. ॲड करण्यासाठी तुम्हाला माहीतच आहे कशाप्रकारे आपले फोटो इथे ॲड करायचे आहेत. ॲड करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला प्लसवरती क्लिक करायचं आहे. प्लसवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमचा कोणताही फोटो ॲड करून ती लेअर पुढच्या बीटपर्यंत वाढून 3 डॉटवरती कोपऱ्यात क्लिक करून इथे फिल कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचा आहे. मी मित्रांनो तुमचे फोटो इथे व्यवस्थित ॲडजस्टेबल होऊन जातील. तर बघू शकता अशा प्रकारे झाल्याच्यानंतर परत तुम्हाला पूर्णपणे सुरुवातीला यायचं आहे. मी जिथं आपल्या आता फोटो ॲड केला होता म्हणजे 9.27 सेकंदाजवळ यायचं आहे. प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर परत तुम्हाला एक 2 सेकंदाचा व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला त्या व्हिडिओवरती क्लिक करून इथं ब्लेंडिंग आणि ऑपेसिटीमध्ये जायचं आहे. लाईटवर जाऊन परत तुम्हाला इथं स्क्रीन करून घ्यायचं आहे. परत ते लेअरचं ऑप्शन आहे, त्या लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून ते कॉपी लेअर करून घ्यायचे आहे. परत पुढच्या बीटजवळ जायचं आहे आणि ही जी लेअर आहे ते पेस्ट करून घ्यायची आहे. मी अशा प्रकारे मित्रांनो प्रत्येक बीटजवळ जाऊन ही जी लेअर आहे ते पेस्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, पूर्णपणे खाली तळामध्ये जायचं आहे. बघू शकता इथे ग्रुप 1 हा नावाचा तुम्हाला ग्रुप दिलेला आहे, त्यात तुम्हाला लॉंग प्रेस करून धरायचा आहे. पूर्णपणे हा ग्रुप टॉपला आणायचा आहे. मी आपली जी टेक्स्ट असेल ती तुम्हाला अशा वेळी इकडून तिकडे येतील दिसून जातील. त्यानंतर तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर इथे SK creation Shek effect तुम्हाला दिलेले आहे, ते ॲड करून घ्यायचे आहे. 1 नंबरचा जो फोटो आहे त्यामध्ये त्यावरती क्लिक करून इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इफेक्टचा कॉपी करायचा आणि थोडंसं बॅक यायचं आहे.
परत आपल्या बिटमार्क सॉन्गमध्ये यायचं आहे. बिटमार्क सॉन्गमध्ये आल्याच्यानंतर 1 नंबरचा जो फोटो आहे त्याला हा जो इफेक्ट आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे. परत थोडंसं पुढे यायचं आहे. पुढं आल्याच्यानंतर परत 2 नंबरच्या फोटोला हा जो इफेक्ट आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे. परत तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे, ते शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. 2 नंबरचा फोटो आहे त्यावर तुम्हाला टॅप करून ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इफेक्ट तुम्हाला एकदा कॉपी करायचा आहे आणि परत आपल्या बिटमार्क सॉन्गमध्ये यायचं आहे. बिटमार्क सॉन्गमध्ये आल्याच्यानंतर आता मित्रांनो 9.27 सेकंदा पुढचे जे काही फोटो असतील त्या सर्व फोटोंना हा जो इफेक्ट आहे तो व्यवस्थित पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो तुम्हाला इफेक्ट कसा पेस्ट करायचा हे माहीतच असेल. काय करायचं, तुम्हाला फोटोवरती क्लिक करायचं आहे आणि कोपऱ्यात 3 डॉट ते 3 डॉटवरती क्लिक करून याचा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं, पूर्णपणे सुरुवातीला यायचं आहे. प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर मित्रांनो ह्या तुमचा इन्स्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल तो लोगो ॲड करून ती जी लेअर आहे इथून पूर्णपणे आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आणायची आहे, म्हणजे पूर्ण व्हिडिओवरती घ्यायची आहे. मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं, थोडासा अशा वेळी लहान करून घ्यायचा आहे आणि तुम्हाला जिथं हवा असेल तिथं तुम्ही सेट करून घ्यायचं आहे. सेट करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला थोडंसं बॅक येईल, इथं ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये यायचं आहे, कॉन्ट्रास्टमध्ये यायचं आहे, तर ओव्हरऑल सिलेक्ट करून थोडंसं बॅक यायचं आहे. परत वरती तुम्हाला सेटिंग्स आलं, शेअरचा आयकन दिसत आहे, तुम्हाला त्यावरती क्लिक करून इथे तुमचा जो व्हिडिओ तो एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. अजून जर व्हिडिओ आपल्याला लाईक केला नसेल, व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.